अजित पवारांच्या गटात ते न गेल्यामुळे अजित पवार गट अमोल कोल्हेंवर नाराज. अजित पवारांच्या गटात डॉक्टर अमोल कोल्हे यांना जायचं असावं, पण शेवटास अंतिमतः त्यांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला असावा. माझाच उमेदवार तिथे जिंकून मी आणेल आणि मी ज्या वेळेला जिंकून आणण्याची भाषा करतो त्यावेळेला तो जिंकून आणतोच, असं कधी काही पवारांच्या तोंडात असलेलं वाक्य आता अजितदादांच्या तोंडात सुद्धा आपल्याला सातत्यानं दिसतंय. पण आता ज्या आक्रमक पद्धतीनं अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांचा मुकाबला करायला पाहिजे होता तसा तो केला नाही. पडद्यामागे जर काही गोष्टी आपण पाहिल्या तर अजिबात तसं नाही आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिरूरचे पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातला वाद सातत्यानं गेले दोन दिवस चर्चेत आहे. या दोघांमध्ये यापूर्वी इतका टोकाचा वाद कधीही झाला नव्हता, पण ताज्या वादावर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मुखात मात्र अशी काही विखारी भाषा नाही. त्यांच्या सुसंस्कृत स्वभावाला साजेल अशीच ती वक्तव्य करतायत. पण या दोघांमध्ये पूर्वी कधीही वाद झाला नव्हता, कारण शरद पवारांच्या जवळचे मानले जाणारे डॉक्टर अमोल कोल्हे यांना अजित पवारांचंही नेतृत्व मान्य होतं. पण अजित पवारांच्या गटात ते न गेल्यामुळे अजित पवार गट अमोल कोल्हेंवर नाराज आहे. हे एक पहिलं कारण. आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे शिरूर लोकसभेमधून लोकसभा मतदारसंघातून मी माझाच उमेदवार जिंकून आणेल असं अजित पवार यांनी म्हटल्यामुळे स्वाभाविकता डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपली प्रतिक्रिया त्यावर द्यावी लागली. मग जुन्या नव्या सगळ्या गोष्टी निघाल्या, खाजगीतल्या गोष्टी सार्वजनिक करू नये असे संकेत असतात असं डॉक्टर अमोल कोल्हे सुद्धा म्हणाले. राजीनामा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देऊ केला होता आणि मग ते मागे सरले अशी अजितदादांचं म्हणणं आहे. पण आता अमोल कोल्हे म्हणतात की राजीनामा आणि त्या मागची पार्श्वभूमी नाईलाजानं मला लोकांसमोर सांगावी लागेल, ती माझी अजिबात इच्छा नाही असं कोल्हे म्हणाले. यावरून असं लक्षात येतं की अजित पवारांच्या गटात डॉक्टर अमोल कोल्हे यांना जायचं असावं, पण शेवटास अंतिमतः त्यांनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला असावा. म्हणून या दोघांमध्ये काहीतरी आतमध्ये शिजलं असावं, काहीतरी विचार झाला असावा आणि त्यानंतर अमोल कोल्हे माघारी फिरल्यामुळे कदाचित अजित पवारांच्या मनात तो राग कायम असावा, कारण ते पुणे जिल्ह्यातले खासदार आहेत. पुण्याच्या बाहेरही अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारणारे अजित पवारांसोबत गेलेच, पण ज्या ठिकाणी पुणे जिल्ह्याचा उल्लेख होतो राजकारणामध्ये, तिथले मतदारसंघ असेल, त्यामुळे अजित पवार यांचं दुखणं आपण समजून घेऊ शकतो. आता मूळ मुद्दा आहे की हे नेमकं याच वेळी घडलं कसं?
शिरूरमधनं माझा लोकसभा मतदारसंघातनं माझा उमेदवार मी निवडून आणेल असं अजित पवार यांनी म्हटल्यामुळे तसं पाहिलं तर ते थेट आव्हान डॉक्टर कोल्हे यांना होतं. माध्यमांनी त्यांना प्रश्न केला, त्यावर त्यांनी काही प्रतिक्रिया दिल्या. पहिल्या दिवशी प्रतिक्रिया आली इतकं आपण समजू शकतो, मात्र दुसऱ्या दिवशी सुद्धा प्रतिक्रिया सातत्यानं दोन्ही बाजूला सुरू होती आणि माध्यमातली ती अत्यंत ठळक बातमी म्हणून पेश केली गेली. अर्थात होतही तसं. अजित पवारांना प्रश्न केले गेले, अमोल कोल्हे यांना केले गेले. अशा प्रकारचा वाद राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड होण्यापूर्वी, दोन्ही पक्षांमध्ये फूट पडण्यापूर्वी यापूर्वी कधीही नव्हता. पण आता शिरूरच्या लोकसभा मतदारसंघावरून सातत्यानं आपल्याला वाद पाहायला मिळत आहेत. याचं कारण असं की आज जरी डॉक्टर अमोल कोल्हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटलांना हरवून खासदार झाले असले तरी ज्या पक्षाचे आढळराव पाटील नेते आहेत त्या पक्षाचे आताचे शिवसेनेचे नेते आहेत एकनाथ शिंदे, जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री या नात्यानं या महायुतीचे प्रमुख आहेत. म्हणून आढळराव पाटील सुद्धा काही माघार घेणार नाहीये, ते सुद्धा मैदानात आहे. जर आढळराव पाटील शिंदे गटाकडनं म्हणजे शिवसेनेकडनं जर मैदानात उभे असतील तर मग अजित पवार यांच्या गटाला तिथे उमेदवारी मिळेल का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण या अगोदर या मुद्द्यावरून वाद झाला होता, जसा कल्याणच्या लोकसभा मतदारसंघावरून आपण यापूर्वीच वाद पाहिलेला आहे. आता तो वाद या दोघांच्या वादामुळे थोडासा मागे सरला, तो पुढे येईलच भविष्यात राजकारणात. पण आता Ajit Pawar versus doctor Amol Kolhe असा वाद प्रामुख्याने आपल्याला राजकारणात दिसतो, माध्यमात त्याची स्वाभाविक चर्चा होतेच आहे. पण आता ज्या आक्रमक पद्धतीनं अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांचा मुकाबला करायला पाहिजे होता तसा तो केला नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे की ते माझ्यासाठी आदरस्थानी आहे, ते मोठे आहेत, ते माझा कान पकडू शकतात, मला चार गोष्टी सांगू शकतात. पण पडद्यामागे जर काही गोष्टी आपण पाहिल्या तर अजिबात तसं नाही आहे. शरद पवारांची भेट पुण्यामध्ये अमोल कोल्हे यांनी घेतली आणि त्यावेळी नेमकं काय झालं हे अमोल कोल्हे यांना पवारांना सांगावं लागलं. अर्थात शिरूरच्या लोकसभा मतदारसंघासाठी अमोल कोल्हे यांनी आपली पूर्ण तयारी सुरू केली, पदयात्रा सुरू केलेली आहे आणि म्हणून अजित पवारांना त्यांच्या पदयात्रेवरून प्रश्न विचारला गेला, त्यावर त्यांनी उत्तर दिलं की माझाच उमेदवार तिथे जिंकून मी आणेल आणि मी ज्यावेळेला जिंकून आणण्याची भाषा करतो त्यावेळेला तो जिंकून आणतोच, असं कधी काही पवारांच्या तोंडात असलेलं वाक्य आता अजितदादांच्या तोंडात सुद्धा आपल्याला सातत्यानं दिसतंय. शिरूर हा अत्यंत महत्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि या निमित्तानं शिंदे आणि अजित पवारांच्या गटातला वाद आपण यापूर्वी पाहिला, तो आता दोन गटामध्ये आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळतो. पण त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यानुसार डॉक्टर कोल्हे यांनी आक्रमक भूमिका यावेळी घेतली नाही. पण ज्यावेळी अजित पवारांचा उमेदवार मैदानात राहील त्यावेळेला अमोल कोल्हे हे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळेल. पण अजित पवारांबद्दल प्रेम आणि आदर व्यक्त करणारे डॉक्टर अमोल कोल्हे हे मात्र शेवटी शरद पवारांच्या गटाशी एकनिष्ठ राहिले. असं सांगतात राजकीय तज्ज्ञ पुणे जिल्ह्यातले की त्यांना अजित पवारांपेक्षा शरद पवार हे अत्यंत महत्वाचे आहे. याचं कारण असं की पहिल्यांदा जेव्हा ते लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले त्यावेळी शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली, म्हणून याच अत्यंत संकटाच्या काळात शरद पवारांच्या सोबत आपण राहावं असं डॉक्टर अमोल कोल्हे यांना वाटतंय. धन्यवाद.